मुरबाड शहापूर रस्त्यावर कुडवली गावाजवळ महामंडळाची बस झाली पलटी. बसमधील पंधरा ते वीस प्रवासी जखमी. जखमी प्रवाशांना मुरबाड उपजिल्हा रुग्णालयामध्ये करण्यात आले दाखल. अर्ध्या तासानंतर पलटी झालेल्या बसने घेतला अचानक पेट. महाराष्ट्र शासनाच्या महामंडळाची मुरबाडवरून शहापूरच्या दिशेने बस जात असताना कुडवली गावाजवळ रस्त्यात बसचा बेल्ट तुटल्याने बसची स्टेअरिंग लॉक झाली. त्यानंतर बस चालकाचे नियंत्रण सुटल्याने ही बस पलटी झाली. बसमध्ये शालेय विद्यार्थ्यांसह साधारण साठ ते पासष्ट प्रवासी होते. त्यामधील पंचवीस ते तीस प्रवासी हे जखमी झाले आहेत. जखमी प्रवाशांना उपचारासाठी मुरबाड येथील रुग्णालयात पाठविण्यात आले आहे. बसची डिझेलची टाकी फुटल्यानंतर टाकीमधील डिझेल इंजिनवर पडत असल्याने अर्ध्या तासाने या बसने पेट घेतला आहे. घटनास्थळी मुरबाड पोलीस दाखल. MAHARASHTRA MAZAसाठी सचिन पोद्दार, मुरबाड.